नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज आपल्याला क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज एक रेसिपी दाखवणार आहे. ती रेसिपी म्हणजे तांदूळ आणि गुळाची खीर. आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने सर्व घराघरांमध्ये खीर पुरी असा बेत आवर्जून केलाच जातो. त्यामुळे मी आज तुम्हाला ही खीरीची रेसिपी दाखवणार आहे. पण ही खीर मी कोकणी पद्धतीने दाखवणार आहे. त्यामुळे माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. माझा चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, माझी रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. त्याआधी रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्यातर्फे आणि माझ्या चॅनलतर्फे सर्वांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे पाववाटी बासमती तुकडा राईस घेतलेला आहे. अर्धी वाटी नारळाचे असे काप करून घेतले आहेत, ते मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आणि हे तांदूळसुद्धा मी मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घेणार आहे. त्यासोबतच मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. वेलची पावडर मी घालणार आहे थोडीशी आणि यामध्ये मी पाणी घेणार आहे. याच वाटीने तीन वाट्या मी पाणी घेणार आहे. जर मला कमी जास्त जर वाटलं पाणी तर मी आणखी यामध्ये पाणी वाढवीन. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी नारळाचं असं जाडसर असं वाटण करून घेतलं आहे. मी तांदूळसुद्धा जाडसर वाटून घेतले आणि त्यासोबतच मी इथे सात आठ वेलची सोलून असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे मी वेलची. इथे मी एक कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये मी तीन वाट्या पाणी घालते. ज्या वाटीने मी रवा गूळ घेतला आहे त्याच वाटीने मी इथे पाणी घालते. इथे मी तीन वाट्या पाणी घेते पहिल्यांदा. आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि पाणी उकळलं की त्यामध्ये मी तांदूळ घालणार आहे. जो तांदळाचा रवा करून घेतला आहे मिक्सरमधून तो मी घालणार आहे. आता आपण पहिल्यांदा पाण्याला उकळी येऊ देऊया.
पाण्याला आपल्या इथे उकळी आली आहे. आता यामध्ये तांदळाचा रवा मी घालते आणि तांदळाचा रवा घातल्यानंतर हे सतत ढवळत राहायचे तांदूळ यातला शिजेपर्यंत. मी थोडंसं मीठ घालते, फक्त चिमूटभर मीठ घालायचं. हे सतत असं ढवळत राहायचं, मिक्स करत राहायचं. हे साईडला असे लागलेले तांदूळही आपण हे आतमध्ये असे घ्यायचे. हे सतत एकसारखं आपण हे ढवळत राहायचंय. तांदूळ आपण बघूयात शिजला आहे का ते, थोडासा कच्चा आहे अजून. मी यामध्ये आणखी एक वाटी पाणी घालते आणि पुन्हा हे व्यवस्थित असं ढवळून घेते. आता या स्टेजला मी इथे खोबरं घालणार आहे ना. हे मी कोकणी पद्धतीची खीर बनवते.
तुम्हाला ही खीर कशी पातळ हवी, घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करत जाऊ शकता. मला ही मी-, मीडियम कन्सिस्टन्सीचीच बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचा वापर कमी जास्त करून तुम्हाला हवी तशी खीर बनवू शकता. हे सतत ढवळत राहायचे कारण आपलं तांदळाचे त्यामध्ये गाठी होऊ शकतात, त्यामुळे आपण हे सतत ढवळत राहायचं. आणि तांदूळ पूर्ण शिजल्यानंतरच आपण गूळ घालणार आहोत. पाण्याच्या जागी तुम्ही पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता, पण कोकणी पद्धतीने मी बनवते त्यामुळे मी फक्त पाण्याचाच वापर इथे केला आहे. आता पुन्हा आपण चेक करूयात तांदूळ शिजलाय का. तांदूळ आपला इथे शिजलाय. आता यामध्ये गूळ घालते मी. गूळ घातल्यानंतर सुद्धा आपण हे व्यवस्थित असं ढवळत राहायचं, गूळ आपला पूर्ण मेल्ट होईपर्यंत. तुम्ही जर कधी अशी खीर खाल्ली नसेल किंवा बनवली नसेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. यामध्ये मी आता एक चमचाभर साजूक तूप घालते. तूप घातल्यामुळे याची टेस्ट आणखीच मस्त लागेल.
ही खीर नंतर जसजशी थंड होते तसतशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे तुम्ही पातळ करायची की घट्ट करायची, तुम्हाला कशी आवडते तशी तुम्ही बनवू शकता. आता मी या स्टेजला वेलची पावडर घालते. जी वेलची मी कुटून घेतली आहे, सॉरी कुटलेली वेलची घालते मी. इथे आपली खीर झाली आहे. अशा कन्सिस्टन्सीची मला हवी होती खीर. हे पहा, ही खीर तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता किंवा अशीच नुसतीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम अशी लागते ही खीर. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आता मी गॅस बंद करते. आपली इथे खीर झाली आहे. इथे आपली कोकणी पद्धतीची तांदूळ गुळाची खीर खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत आणि खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.